नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण पाहणार आहोत अतिशय चविष्ट, खूप कमी वेळात तयार होणारं नाचणीचं थालीपीठ. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. नाचणीचं थालीपीठ बनवण्यासाठी इथे आपण एका कढईमध्ये एक मोठा ग्लास भरून पाणी घेतलं आहे. पाणी गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा हळद घ्यायची आहे, पाव चमचा गरम मसाला घ्यायचा आहे, अर्धा चमचा लाल तिखट घ्यायची आहे, एक मोठा चमचा पांढरे तीळ घ्यायचे आहे, एक चमचा लसूण अद्रक हिरवी मिरचीची पेस्ट घ्यायची आहे, एक चमचा मीठ घ्यायचं आहे, एक मोठी वाटी नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. तयार केलेल्या पाण्यामध्ये नाचणीचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं गरमच असेल. त्यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे. तयार केलेलं मिश्रण पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर मिश्रण थोडं थंड झालं असेल त्यानंतर त्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. मिश्रणाचं पीठ मळून झालं की इथे आपलं थालीपीठसाठी लागणारं पीठ तयार आहे. त्यानंतर आपण thalipeeth थापायला सुरुवात करायची आहे. इथे आपण पोलपाटावर ओला रुमाल किंवा सुती कपडा असेल तो घ्यायचा आहे. कपडा थोडासा ओला करून पोलपाटावर ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर तयार केलेल्या मिश्रणाचा थोडासा गोळा घेऊन हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं व पोळीच्या आकाराप्रमाणे पातळ thalipeeth थापून घ्यायचं आहे. thalipeeth थापून झाल्यानंतर त्याच्या मधोमध किंवा आजूबाजूला होल पाडायचे आहे. दुसऱ्या बाजूला पॅन गरम करायला ठेवला होता. पॅन गरम झाला की त्यावर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सुती कापड किंवा टॉवेल अलगद उचलायचा आहे. पॅनवर अलगद ठेवून रुमाल वेगळा करायचा आहे. दोन मिनिटासाठी मध्यम आचेवर एका बाजूने thalipeeth भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं तूप आजूबाजूला लावून व त्या होलमध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन ते तीन मिनिटासाठी thalipeeth व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने सर्व thalipeeth इथे मी तयार करून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय झटपटीत, अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असणारे मसाला thalipeeth. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.